आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
मंदाकिनी ताई, तुमचा परिचय द्या.
आत्मा अच्छा.
आणि या
आत्मा नमस्ते मॅडम आणि आत्मा नमस्ते सर्वांना. मी मंदाकिनी शिंदे, राहणार मुंबई, मीरा रोड येथे. माझं रेकीमध्ये येण्याचं कारण म्हणजे माझी मावस नणंद, तिने ती तिने मॅडमकडे ग्रँड मास्टर केलंय. तर सुनी सुनीता हंकारे म्हणून आहे, तिने मॅडमकडे ग्रँड मास्टर केलंय. आणि तिला मी सहज असा फोन केलेला, तर तिने मला सांगितलं काय तुझा नेहमीचा प्रॉब्लेम आहे वगैरे असा, तर तुम्ही ग्रँड मास्टर केले रेकीमध्ये, तर तू पण कर म्हणून. तर मी म्हटलं चालेल, मी मग मी मी तुला व्हिडिओ पाठवते मॅडमचे, ते पाहतो आणि मग डिसिजन घेतो. तर मी मॅडमचे व्हिडिओ तिने मला पाठवले, मी व्हिडिओ वगैरे पाहिले. तर मॅडमचे व्हिडिओ बघून मला खूप छान वाटलं. आणि ते अं, लोकांनी जे ह्याच्या- हे सांगितलेलं, शेअरिंग केलेलं वगैरे, ते पण म्हणजे मला आवडलं. मग मी मॅडमला फोन केला, मॅडम बोलले की जे मग लगेच मी ऍडमिशन घेतलं. मी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ऍडमिशन घेतलं. अं, नंतर मग फर्स्ट रेकीला मला एवढं काही जाणवलं नाही. मग सेकंड रेकीच्या वेळेला अं, मी माझी औषधं चालू असल्या कारणाने की माझ्या तोंडामध्ये नेहमी छाले वगैरे यायचे. तर अं, तर ते पूर्णपणे बंद झालेत आता यायचे. कधीतरी एखादा येतो असा, पण ते लगेच औषध न करता आपोआप बरं होते. आणि अं, मला मला म्हणजे भरपूर राग वगैरे यायचा, आता रागावर खूप नियंत्रण झालंय. आणि अं, रागावर पण नियंत्रण झालंय आणि मनात मध्ये कसली ना कसली तरी भीती असायची माझ्या, काय होईल, कसं होईल, मी करू शकेल की नाही हे वगैरे, म्हणून नेहमी मला ना मी कन्फ्युज असायची. पण आता मी अजिबात कन्फ्युज होत नाहीये. आणि माझे मिस्टर गेल्यापासून तर मी नेहमी टेन्शनमध्ये असायचं. मला वाटायचं काय मी एकटीच आहे, असं आहे, तसं आहे, असं वाटायचं. पण आता तर मला तसं टेन्शन काही येतच नाही, कारण तुमचा पूर्ण परिवार माझ्याबरोबर आहे. शिवाय मला अं, मॅ- मॅडम बोलले आपण परमेश्वराचा अंश आहे, त्याच्यामुळे मला आता अजिबात भीती वाटत नाहीये कशाची. आणि मेन म्हणजे मा- माझ्याकडे मसाज करायला एक बाई येते. अं, तर ती म्हणजे मा- मी प- तीन चार वेळा पडलेले, त्याच्यामुळे माझ्या पाठीचा मणका अ, थोडा सरकलेला असा. तर तिने आता तो थोडे दिवसांनी येऊन ती बोलत ती नेहमी तुमच्या इथे पाठीच्या मणक्यामध्ये दोन बोट असे आतमध्ये जातात मणक्यामध्ये, असे मसाज करताना. तर अ, मला आता ती आली ना तेव्हा तिने मला खूप दिवसांनी आली, तिला मी बोलवलं, तर तिला ती बोला बोलते आता हे क्लीन झालंय, बोलते पूर्ण सरळ म- तुमचा मणका झालाय म्हणून.
<chuckles> बोलली ती. तर मग मला मी तिला दहा वेळा विचारलं, नक्की का तसं झालं? हो बोल, नक्की तसं झालंय बोल, पूर्ण क्लीन झालंय बोलते ते आरबरचं. मी तिला आजपर्यंत पण विचारलं, आज पण तिला मी विचारलं.
त्या ब्रह्मांडाचे
हो, आज पण ती माझे मसाज करताना मी तिला विचारलं, नक्की व्हाय ना? म्हणते हा नक्की झालंय पूर्ण. पूर्ण मणका तुमचा सरळ झालाय बोलली आता एकदम.
त्या ब्रह्मांडाचे फक्त आणि फक्त धन्यवाद मानूया.
हो.
काय म्हणूया?
हो.
तुम्ही म्हटलं ना की आपण त्या ब्रह्मांडाची लेकरं आहे आणि त्या ब्रह्मांडाने ते पालकत्व पूर्णपणे निभावलं आहे. ती शरीराची ती झीज पूर्णपणे भरून काढली आहे. Thank you universe.
काढलेली आहे. Thank you.
अक्षरशः मंदाकिनी तुम्ही सांगताना आमच्या सगळ्यांच्या अंगावर शहारा आला.
<chuckles>
खरंच. <laughs>
<laughs>
Thank you, thank you, thank you. कारण आहे ना, थोडं आला आहे मान्य आहे, थोडं अधिक भरून आला आहे मान्य आहे, पण जेथे दोन बोटं जाऊन बसतायत एवढा खड्डा,
Thank हो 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 बरोबर.
तो प्रॉब्लेम केवढा असेल.
हो. कारण तीन वेळा मी पडलेले ना, त्यामुळे बेड रेस्ट होती माझी चार चार महिने. चार चार महिने मी बेडवरच होते.
हं.
आता त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम झालेला आता.
आणि तुम्ही आल्या होत्या ना तेव्हा तुमचा विश्वासच नव्हता की मॅडम मला बसता येईल का, मॅडम माझं हे होईल का म्हणायच्या की नाही.
हा हा. हो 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 बरोबर.
हं? हं.
बरोबर.
बऱ्याच वेळा म्हणायचे मॅडम अं, मला बसता येईल का मॅडम, हे होईल का, पण जमणारच, अनेक गोष्टींचा प्रश्न यायचा.
हो हो हो
हं?
बरोबर.
आता तुम्हाला बसता येते?
आता हो येते येते.
आणि अं, मंदाकिनी ते किती वेळ करू शकता तुम्ही सारखं बसून मेडिटेशन?
मी किती वेळ करू शकते. किती वेळ करू शकते. एका जागी बसून मी किती वेळ करू शकते मेडिटेशन.
हो. खूपच छान. खूप <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे, बस एवढंच म्हणता येईल.
हं. हा,
अं, जेव्हा आपलं एका मेडिटेशनची आपल्याला अं, शक्यता नव्हती बसू शकतो आपण म्हणून म्हटलं होतं असं पाच मिनिटाचं पिरॅमिडच करूया.
हो बरोबर.
मग आपण असं म्हटलं की आपण थोडस पॉवर बॉलच करूया, आहे ना.
हो हो.
पण thank You म्हणा.
हम्म.
बोला मंदाकिनी ताई, काय अनुभव आहे तुम्हाला?
Thank you thank you thank you <laughs> thank you madam, तुमचे तुमच्यामुळे हे सर्व झालं. तुम्हीच सर्व काही.
तर ह्या त्यांना मंदाकिनी ताई किंवा बाकी सगळेजण की मलाच खूप छान वाटतं खरं ना. आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टी आपण सेशन मध्ये बोलत नाही ना, त्यावर आता या मुलाखतीमध्ये अनेक सगळ्या गोष्टी असा उलगडा होतो, असा आनंद होतो.
हा. हो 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 बरोबर.
तुम्ही पुढे काय बोलत होत्या? मी तुम्हाला मध्येच थांबवलं, तर बोलू शकता.
नाही, आता कोणासाठी नाही, स्वतःसाठी जगायचं ठरवलंय मी. <chuckles> स्वतःसाठी जगायचं कारण मी मला पहिल्यांदा असं वाटायचंच नाही की असं स्वतःसाठी काय करावं वगैरे, पण आता मला असं वाटतं काय ते स्वतःसाठी करावं. हं.
सेल्फ लव्ह म्हणतात याला.
हो.
आणि मला तरी असं वाटते मंदाकिनी ताई, तुमच्याकडे बघून किंवा तुमची स्टोरी जर म्हणसाल तर हे सेल्फ लव्ह खूप दिवसाचं हरवलं होतं स्वतःवरचं.
बरोबर.
खरंच आहे.
आता कॉन्फिडन्स आलाय मॅडम मला थोडा.
खूप छान. आज बोलताय त्यावरून दिसतेच आहे आम्हाला सगळ्यांना, हो ना?
हो.
<laughs>
मला बोलायला पण भीती वाटायची.
हा. हम्म. अ, आपण जसं आता फर्स्ट, सेकंड, थर्ड पर्यंत वेगवेगळ्या गोष्टी केल्या, तुम्ही कोणाला रेकी दिली?
मी माझ्या ना- नातवाला दिलेली, नातीला दिलेली, बहिणीला दिलेली.
हं. फरक पडला?
तिघांना दिले. हो हो.
छान. ग्रँड मास्टर मधून काय मिळालं? काय आवडलं?
हम्म. आवडलं तर म्हणजे हे मेडिटेशन ग्रँडमास्टर खूप चांगले आहेत आणि चक्रांचे मेडिटेशन, ग्रँडमास्टर मेडिटेशन खूप चांगले आहेत, एकदम उत्तम आहेत.
हं. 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 हं.
तुम्ही एकदम छान एकदम बनवलेत.
तुम्ही तेवढे मनापासून.
भरपूर छान. हो.
स्वतःच्या असण्यामध्ये काय बदल वाटतो स्वतःला आता?
असण्यामध्ये म्हणजे अं,
म्हणजे आतून काय बदल वाटतोय स्वतःला? जसं आता पाठीचं एवढं मोठं.
हा आतून हा मॅडम, मला असं खूप वाटतं की मी आता म्हणजे माझं एवढं वय आहे साठ वर्ष, पण मला वाटत नाही की मी साठ वर्षाची आहे म्हणून. मला आतून तसं वाटतंय. असं म्हणजे शरीरावरून वगैरे अंग- तोंडावरून वगैरे असं नाही, पण आतून मला वाटतं की माझं वय एवढं नाहीये.
ऐका ऐका मंदाकिनी ताई, आता तुमच्याकडे बघून तुम्ही साठ वर्षाच्या नाही दिसत आहे हे विचारा सगळ्यांना.
अं,
हा, तुम्हाला जरी आतून तेवढी ऊर्जा जाणवते ना, तो जो लुक आहे ना तो सुद्धा खूप चेंज झालेला आहे. वयाच्या साठीमध्ये असलेली सुरकुती तुमच्या चेहऱ्यावरची निघून गेलेली आहे. बघा एक वेळ पुन्हा, की नाही? असण्यामध्ये सुद्धा दिसत आहे आणि आतून सुद्धा तोच बदल झाला आहे. आपण ज्याला म्हणतो कुठेतरी भीती, कुठेतरी चिंता, त्या चिंतेवर काय बोलाल तुम्ही?
चिंता भीती अशी मला राहिलीच नाही आता कसली. आणि घरामध्ये पण वातावरण चांगलं आहे आता.
हं.
खूप छान.
म्हणजे फरक पडला घराच्या वातावरणामध्ये पण खूप भरपूर फरक पडला.
आता तुम्ही घर या शब्दाबद्दल बोललात म्हणून आपण होम हिलिंग पण
हं. होम हिलिंग नाही मॅडम मी केले.
बर, तुम्ही नव्हते हजर.
हां. हो, नव्हते वाटतं त्यावेळेला.
काय हरकत नाही, व्हिडिओवरून करा.
हां. हां, हां.
ओके, खूप छान. आणि खरंच तुमचा ऑरा खूप सुंदर दिसत आहे, खूप छान ऊर्जावान झाल्यासारखं वाटत आहे. Thank you म्हणा तुमच्या त्या हंकारे आणि
Thank you, thank you, thank you. त्याला तिला मी तिला तर मी किती वेळा फोन करते नेहमी तिला. म्हटलं thank thank you ह्याचे ब्रह्मांडाचे पण thank you, तुमचे thank you madam. तुम्ही एवढं छान शिकवलं त्याच्याबद्दल, भरपूर छान शिकवलं.
आणि छोटे छोटे आपण ज्याला म्हणतो छोटे छोटे काही अनुभव घेतले आहेत का रेकीचे, छोटे छोटे चालता बोलता?
आणि तुमची पा- म्हणजे हं? हा मॅडम, कधी ट्रॅफिक मध्ये वगैरे असताना वगैरे ट्रॅफिक मध्ये असताना जर मी ट्रॅफिक जास्त असतं तर मी मनामधून सिम्बॉल देते की थांब, ते ट्रॅफिक हे होतं, क्लीन होतं,
हं.
निघून जातं वगैरे. आणि कुठे माझं काय माझं दुखत वगैरे असेल पटकन वगैरे असं, तेव्हा पण मी ते एंजलचं हे करते.
शाबास.
हा हा, की ते ते पण राहतं.
<laughs>
काल पण मी चालायला गेलेले, माझा हात खूप चालता चालता दुखत होता, डावा हात.
हा.
तर मी एंजलची मदत घेतली की राहिला तो हात माझा.
हं. खूप छान,
हम्म.
मस्त. म्हणजे कुठेतरी दैनंदिन आयुष्यामध्ये अ, रेकीचा उपयोग आपण करत आहे
हो हो हो.
आणि त्याचा रिझल्ट आपल्याला प्रभावीपणे येत आहे.
हो, हाय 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 मॅडम, रिझल्ट आहे त्याचा, खूप आहे.
मंदाकिनी ताईंना कोणा हा,
आता काय म्हणजे अ, आता काय मला एवढे प्रॉब्लेम आहेत ना, त्यामुळे सर्व सॉल्व्ह व्हायला थोडा उशीर लागेल, पण होतील, मला तर वाटतंय होतील म्हणून.
हा,
हम्म.
नक्कीच. हा, नक्कीच. बघा आपला हा प्रवास केवढा आहे, आपण डिसेंबरला आलेलो आहे आणि आता मे एंडिंग आहे, जवळजवळ पाच ते सहा महिन्याचा बरोबर हा प्रवास आहे.
हो. हम्म. पाच महिने.
या पाच महिन्यामध्ये जर एवढा आयुष्यामध्ये बदल झाला आहे तर याला मिरॅकल्सच म्हणता येतं. ओके, डॉक्टरची ट्रीटमेंट किती दिवसाची सुरू आहे, खरंच तो चेहरा कसा होता, आता आता मागचा व्हिडिओ बघा एखादा आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल मंदाकिनी ताई की त्या सवितालाच बोलायचंय तुमच्याबद्दल.
बरोबर.
बघा ना आज सगळे ते सगळे कसे रिव्हर्स जर्नी करून
हा.
ते छान सगळे सगळे आज लुक मध्ये वीस वर्ष लहान दिसत आहे.
<laughs>
<laughs> ब्युटी गर्ल आणि त्यांच्यामध्ये एकटे बसलेले कान्हा दिसत आहेत, गिरीश सर दिसतच नाहीत आज, दुसरा कान्हा हजरच नाहीये.
दर्शक, हमारे पास ऑलरेडी ए पी आईज अवेलेबल है
गवळणी श्रीकृष्ण भगवान.
जो हम लोग एक लिंक क्रिएट करते हैं डेटाबेस में।
<laughs> हे ब्रह्मांड खरंच खूप सुंदर अ, आपल्याला घडवतं आणि आपल्यामध्ये बदल घडवून आणतो.
I D.
जेव्हा ऊर्जेसोबत जोडतो तेव्हाच हे होत असतं आणि तेव्हाच होत असतं.
खूप छान. मंदाकिनी ताई, तुमच्या मैत्रिणींना तुम्ही काय सांगसाल मला सांगा. आणि ज्यांना
मी सगळ्यांना सांगेल, प्रत्येक प्रत्येक घरामध्ये रेकी व्हायला पाहिजे.
तयार राहा. बोला बोला. हा.
आणि प्रत्येक घ- घरोघरी रेकी रेकी शिकली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये एकतरी रेकी पाहिजे, एक रेकी शिकणारा माणूस पाहिजे एकतरी.
तुम्ही किती लोकांना जोडणार?
रेकीने खूप फरक पण. हा मॅडम, मी सांगितलं खूप लोकांना, पण आता त्यांचं हे काय होतं, कसं होतं वगैरे. आणि मी जेव्हा ऍडमिशन घेतलं तेव्हा पण मला पण खूप लोकांनी पाठी घेण्याचा प्रयत्न केला, पण मी नाही हे केलं. मी ऍडमिशन घेतलंच.
कारण ना तुम्हाला निवडलं होतं, आता मंदाकिनी तुला पुढे निघायचं आहे ग, आता निघायचंच आहे, म्हणून त्या ब्रह्मांडाने निवडलं.
हम्म. हम्म. हा हा.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हम्म.
मंदाकिनी, या प्रवासामध्ये सुद्धा पाच महिन्याच्या प्रवासामध्ये कधी मागे पडावं लागलं, कधी असं वाटलं की आता होईल की नाही, पुन्हा कधीतरी काहीतरी दुखायला लागलं, मध्येच मुलाचा हात काय फ्रॅक्चर झाला, अनेक सगळ्या गोष्टी आल्या, पण त्यांनी जे पूर्ण विश्वास ठेवला आणि ऊर्जा देत राहिल्या अनेक सगळ्या गोष्टींना.
हम्म. हम्म हम्म. हो.
हो की नाही मंदाकिनी ताई?
हो, बरोबर.
कुठंच डगमगल्या नाही. आणि हो, तुम्हाला मागे ओढण्याचा बऱ्याच वेळा नकारात्मक ऊर्जा त्या लोकांच्या माध्यमातून प्रयत्न करतात, लोक नाही ओढत मागे, ती ऊर्जा त्यांच्याकडून ते कार्य करून घेत असते. तर आपल्याला फक्त डट के रहने का आणि पुढे चालायचं. खूप सुंदर. सुजाता प्रश्न विचारतात मंदाकिनी यांना. सुजाता तुम्ही पण खूप आ हा हा हा.
हॅलो, कुठे?
बोला बोला, आवाज येतोय?
हो सुजाता मॅडम.
हो. ताई, तुम्ही किती मेडिटेशन करता रोज आणि कोणते कोणते करता?
मी मी दोन किंवा तीन करते मेडि हे मेडिटेशन. आणि मेन म्हणजे ग्रँड मास्टरचं करते, म- मोठं आहे ते.
अच्छा. हो.
आणि चक्रांचं वर्क करते आणि एंजलचं एक करते.
हो. अच्छा. हा.
हम्म हम्म.
तुम्ही दोघे एकमेकींना
तीन चार कसं होते तसं. <laughs> सुजाता मॅडमचा पण प्रॉब्लेम तोच आहे.
खूप छान.
<laughs>
खरंच आहे.
हा.
अं, सुजाता, आजच्या लुकमध्ये तुम्हाला काय वाटत आहे?
<laughs> काहीतरी करून पाहिलं मॅडम, मी कधी काही करत नाही असं. करून पाहिलं मी.
पण खूप सुंदर दिसत आहात. तुम्हाला आतून काय फीलिंग येत आहे मला सांगा.
छान दिसतोय.
छान वाटत आहे असं, खूप मस्त वाटत आहे, एकदम फ्रेश आणि असं छान वाटत आहे. मी करत अगदी सिम्पल, पण तेच मी करून पाहायला असं थोडासा दहा मिनिटं वेळ झाला जरा.
म्हणून आपण
<laughs> कर-
खरंच आहे. छान. अशात मंदाकिनी ताईंना काय कॉम्प्लिमेंट देसाल तुम्ही? त्या सुद्धा आज वेगळ्या विशेष दिसत आहेत.
छान दिसत आहेत त्या मंदाकिनी ताई, छान दिस खूप छान दिसतात आहे तुम्ही.
हो मॅडम, तुम्ही पण तुम्ही पण छान दिसतात. Thank you, thank you.
छान वाटतंय आणि फ्रेश पण वाटतंय.
<laughs>
फ्रेश पण वाटत आहे, खरोखर फ्रेश वाटत आहे. सविता ताई, काय प्रश्न विचारता तुम्ही मंदाकिनी ताईंना?
माईक सुरू करा, तुम्ही पण माईक सुरू करा. आहा,
हं. काय बोलू आता? हं.
का म्हणून तर तुमचंच नाव घेतलं.
<laughs>
छान दिसत आहात तुम्ही.
बरं जाऊ द्या सविता ताई. मध्ये
छान दिसताय म्हणलं आणि अ, <chuckles>
हा, thank you madam.
Savita ताई, आजच्या मेकअप मध्ये तुम्हाला कसं वाटत आहे ते सांगा.
छान वाटतंय.
मॅडम, मला मेकअप करता येत नाही.
आता गोव्याला जाताना ड्रेस घेतलेले तुमचे.
<laughs>
मंदाकिनी ताई, मेकअपची गरजच नाही आहे.
हा.
ओके, फक्त स्वतः टापटीप केला आहे आपण, खूप काहीच नाही. त्यांना मेकअपची गरजच नाहीये. आता तो ग्लो आहे ना आपल्या चेहऱ्यावर, ते ब्रह्मांड देत आहे.
हो.
हं, बिना मेकअपचा ग्लो आहे, कोणीच नाही. साधी लावली असेल तर लावली असेल, पावडर लावली असेल, त्या व्यतिरिक्त कोणीच काही नाही आहे. एवढं लक्षात घ्या. हा जो आलेला ग्लो आहे ना चेहऱ्यावरचा, हा फेशियलचा ग्लो कोण देते आहे, तर त्या ब्रह्मांडाची ऊर्जा देत आहे
Without new version A P K.
हो.
की नाही?
This
हा, खूप सुंदर. चला, कल्पनाबाईला काही प्रश्न विचारायचे आहेत. कल्पनाताईंच्या डोक्यात भरपूर प्रश्न असतात, चला विचारा.
keep this.
नंतर मंजुळाताई, आणि मग नंतर कोणाला विचारायचं असेल तर हातवर करायचा, नाहीतर मग पुढची मुलाखत.
मंदाताई, तुम्ही अं, रेखी कोणाकोणाला दिली आणि त्याचे काय काय अनुभव आले तुम्हाला?
नाही, मी नातीला दिले, नातवाला दिले आणि माझ्या बहिणीला दिले. मग तिचे पाय वगैरे मी मॅडमला मध्ये विचारलेलं ना मी, पाय जळजळतात तर कुठे काय काय रेकी देऊ म्हणून, तेव्हा तिला रेकी देते ते कमी आले. आणि अम, ब- नातीला ताप आला तेव्हा रेकी दिलेली, मग नातवाला पण दिली.
ग्रँड मास्टर मध्ये आल्यावर तुम्हाला काय वाटलं वेगळं? रेकीपेक्षा वेगळं काय वाटलं जरा?
काय नाही, छान वाटलं, छान वाटलं वाटलं मस्त वाटलं.
अनुभव काय, ग्रँड मास्टरचा अनुभव काय आला?
कसं म्हणजे अं, मॅडमने सांगितलंय ना की आपण अम, अ, परमेश्वराचा अंश आहे म्हणून, तेव्हापासून मला वाटायला लागलं की माझ्या माझ्यासारखं कोणीच नाहीये. <laughs> असं वाटायला लागलं. म्हणजे आपण म्हणजे काहीतरी आहे, म्हणजे असं पहिलं वाटायचं आपण म्हणजे काहीच नाहीये, असं वाटायला लागलं. आता काहीतरी आपल्यामध्ये आहे.
You see the screen?
आणि मला खूप असं मोकळं वाटतंय आता पहिल्यापेक्षा. पहिलं असं कसं कॉन्फिडन्स नव्हता की काय कसं मी करू शकेल की नाही, पण आता कॉन्फिडन्स खूप आलाय.
असं म्हणायचं काय मंदाकिनी ताई की मी आता जगायला शिकली आहे?
हो मॅडम, हो.
मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हो सर, बोला.
बोला सर.
मंदाकिनी मॅडम, तुमच्या घरात आता तुम्हाला किती रिस्पेक्ट मिळतो किंवा अ, आजूबाजूच्या तुमच्या मैत्रिणी आणि ह्याच्यात तुमचा रिस्पेक्ट वाढलाय का, किंवा काय तुमचं तुमच्याविषयी मत झालंय सगळ्यांचं की बाबा ग्रँड मास्टर झालाय तुम्ही?
बदल
हा, माने सर, बाहेर तर कोणाला माहिती नाहीये, पण घरामध्ये तर भरपूर भरपूर रिस्पेक्ट आहे. भरपूर म्हणजे भरपूर. मी काहीच म्हणजे मला हे करावं लागत नाहीये. खूप रिस्पेक्ट भेटतो.
आणि अ, असं कोणी म्हणतं का की बाबा विनाकारण टाइमपास करत बसलाय असं तसं, असं काय कोण म्हणतं का?
नाही नाही, कोणी नाही बोलत. कोणी नाही.
अच्छा. छान छान छान, चांगलं आहे.
Thank you sir.
खूप सुंदर दिसत आहेत मंजुळाताई, यांना तर प्रश्न विचारण्याची संधी द्यावीच लागेल, हो की नाही?
अ, सगळ्याच खूप छान दिसत आहे. सगळ्यांना आत्मा नमस्ते. अ, मंदाकिनी ताई, मला पण तुम्हाला हेच विचारायचंय की आता
Yeah.
बोला.
आपले अ, जसं ग्रँड मास्टरला आलो आपण तेव्हापासून आपले नाते संबंध कसे, म्हणजे जे माहेरचे सासरचे आपण जे म्हणतो, तर त्याच्यामध्ये काही फरक वाटला का?
It will not come. Remove this then then
खूप फरक आहे. खूप म्हणजे आपल्याला म्हणजे ज- त्या रिस्पेक्ट तर सर्व सर्वीकडे मिळतोच. किंवा ज्यांचे फोन यायचे नाहीत, काय यायचं नाही, म्हणजे खूप थोडं म्हणजे बोलण्यासाठी मागे पुढे करायचे, त्या लोकांचे फोन यायला लागले. सर्व रिस्पेक्ट द्यायला लागले. म्हणजे कुठे गेलं तर आपल्याला रिस्पेक्ट भेटायला लागले सगळीकडे. आणि कोण म्हणजे चांगलंच रिस्पॉन्स भेटायला लागले. खूप फरक पडला.
आणि अ, सुजाता सुजाता ताई पण खूप छान दिसत आहे.
हो, छान दिसतात त्या. तुम्ही पण छान दिसताय.
सगळ्याच खूप छान दिसत आहे.
तुम्ही पण छान दिसतात.
Thank you, thank you, thank
<laughs>
आणि अ, सुमनताई राठोड,
you.
हो, बोला मॅडम.
Can you come again?
काय विचारायचं तुम्हाला मंदाकिनी यांना? कसं आपण प्रश्न विचारून विचारून बोलकं करतो.
Yeah, because only that to read faster.
<laughs>
You know.
Mandakini ताईंना विचारायला मॅडम, त्यांनी सांगितल्यात मग मंदाकिनी ताईमध्ये भरपूर फरक जाणवतोय आणि मंदाकिनी ताई छान पण दिसतात, आज सगळेच छान दिसतात. म्हणजे प्रश्न
Thank you. तुम्ही पण छान दिसताय.
हो हो
तुमचा तर लुक पूर्ण बदललाय.
मॅडम बदलायचं.
खूपच छान बदललाय. <laughs> वाटतच नाही.
हो, धन्यवाद.
अशाच जर ऑफिसला गेले ना मंदा या सुमनताई, तर कोण ओळखणारच नाही तुम्हाला.
खूप सुंदर.
आ,
तुमच्या मीटिंगला जर गेले ना तर कोण ओळखणार नाही तुम्हाला.
कल्पनाताई, तुम्हाला पण.
हो.
तुम्ही पण छान दिसताय खूप.
माझं काय
वेगळेच काय कुठून हे घेऊन आलात तुम्ही. खूपच छान दिसताय.
याला आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
Yeah, I just agree. Like, it's
सगळे आठ सगळे आतमधून खुश आणि आतमधून हसतात सगळे.
येस. खरं ना तर अ, आपण जर असं म्हटलं की अ, आपल्याला सगळ्यांना आहे ना आतून हसू येतो की नाही? आता कुठेतरी आतून असा खळखळून हसायला लागला आहे. सुजाताताई विशेष, त्या बोलत असताना त्यांचा हसू थांबत नाही आहे.
Just, just say what is saying.
आजच नाही आहे, आठवड्यापासून ताईच्या आतमध्ये काय झालंय माहिती नाही, पण आहे ना ते हास्य आहे ना वाढतच जात आहे.
Okay. Specific to one snack bar.
एक वाक्य बोलताना सुजाताताईला भरपूर हसू येतो. असं का होतंय काय माहिती?
Okay, then there will be okay there there will be uh, one kind of snack bar where uh, the cross button will be there.
का होतंय सुजाताताई?
I don't know about this app, that this library, but there are other snack bar another
आतून हसू येत आहे, बरोबर ना? आतून, आतमधून हृदयातून जे हास्य निर्माण होतो ना, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
language where other type of snack bars are
ओके. क- ह्या जो आनंद आहे, हे हृदयचक्र छान ओपन होणं, आपल्या अंतर्मनापासून Purification ज्याला म्हणतात ते होणं, आणि आज केलेला लोक म्हणजे काय तर सोने पे सुहागा.
the close in app. Yes. Ah, staging
त्या अंतरंगातून बदललेल्या सगळ्या गोष्टींना बाहेरून थोडासा मेकअप केल्यामुळे आलेला तो एक आपण म्हणतो ना त्याला, मी त्याला resist करते आहे.
People don't want to don't do this. It's just because it's not useful to them. Because if they can't add that bar, right?
resist नाही म्हणत आपण त्याला, काय म्हणत असतो त्याला? तुम्हाला तो शब्द कालपासून मला येऊन नाही राहिला की आपण त्याला
Then since some error is coming,
Polish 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 polish.
मारतो. बोला sir. मला असं नाही म्हणायचं आहे, मला असं म्हणायचं
any change
मॅडम,
आहे की हा हा बोला मंदाकिनी ताई.
coming to your application, then
हा मला ना स्वप्न खूप घाणेरडे पडायचे पहिल्यांदा, म्हणजे भीतीदायक वगैरे. आता नाही पडत ते स्वप्न तसे मला.
हं. खूप
no, anytime, I mean, whenever you are releasing that thing.
हो, स्वप्न खूप अ, म्हणजे म्हणजे भीतीदायक असे स्वप्न पडायचे, आता नाही पडत मला ते.
खूप छान, खूप छान.
Today, today itself, but you have to change the no,
म्हणजे मी माझ्या स्वप्नांवर मात केली असं तुम्ही स्वतःला म्हणू शकता.
हो हो हो.
it is done.
बरोबर. अधिक काय सांगायचंय मंदाकिनी ताई, बोलून घ्या ना.
मला ना मला तुम्हाला मी सांगितले माझा प्रॉब्लेम, ते मला आठवत नाही काय काय गोष्टी अशा म्हणजे.
हळू, काय हरकत नाही.
हम्म.
अ, कसं आहे, आपण आता स्क्रीन समोर पहिल्यांदा बोलत आहे, अ, तर थोडंसं कमी जास्त होणारच आहे, एवढं थोडी नाही. तरीही तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या मानाने खूप सुंदर स्वतःला तयार अ, ग्रेट केलं आहे. ओके. हा, पाच वर्षापूर्वीची माझी मंदाकिनी आणि आजची माझी मंदाकिनी मला हवी आहे, तो प्रोग्रेस आहे.
Thank you madam.
खूप धन्यवाद. ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्या सगळ्यांकडे बघून खूप कौतुक वाटतं. कदाचित मी जरी तुम्ही होत्या त्या स्टेजला असते तरी मी स्वतःला अशा प्रकारे पुढे नसते आणू शकले किंवा आणू शकले असते की नसते हे मला कळत नाही. पण तुम्ही मात्र माझ्या प्रत्येक शब्दावर पूर्ण विश्वास ठेवणे आणि तेवढ्याच त्या समर्पण भावनेने त्या सगळ्या गोष्टींना तयार होणे. खरं सांगू का, घरचे लोक पण कधी कधी नाही ऐकत सगळ्या गोष्टी, पण तुम्ही लोकांना सगळं त्या पद्धतीनं करता. तुमची किती किती धन्यवाद म्हणू, किती कौतुक करू. त्या ब्रह्मांडाने तुम्हाला माझ्यासोबत जोडलं, मला तुमच्यासोबत जोडलं, याकरता त्या ब्रह्मांडाला किती किती मी धन्यवाद म्हणू ना, माझंच मला कळत नाही.
So it is done. Did you find anything uh, vulnerable to while doing these cases or when they having they, the same thing.
पण तुम्ही माझा एकही शब्द नाही कुठे जाऊ देत. शेअरिंग म्हटलं ना, ते ते शेअरिंग ते अंतर्मनापासून करतात. तुमची इनर जर्नी करून घेत असताना तुम्ही जे Response देता ना, तो खूप माझ्यासाठी खूप महत्वाचा असतो.
Hello, one more thing. You know that one issue was when about the credentials or like they are saying this is
एवढं सोपं नसतं की इथून तिथून इथपर्यंत येणं सहा महिन्याच्या कालावधीमध्ये, पण तुम्ही ते शक्य करून दाखवता.
even if you test that fix.
हे आणि हे जे यश आहे ही एकट्या मंजुश्रीचं नाही आहे, ते तुम्ही आहात ना, म्हणून या सगळ्या गोष्टी आहे.
But anyways, we are testing the application, right? We are doing deployment from development or everything is going fine, right?
माझ्या या परिवाराला असंच राहू दे, कायम आपल्याला एकमेकांसोबत राहू दे.
Everything is accessible, right?
Thank you, thank you, thank you universe.
So in case we have tested that,
बोला Mandakini ताई.
so at least then
हा मॅडम, हे वर्टिगोचं मला तर दोन दिवसाचा त्रास होतोय. तर ते मला पाच पाच दिवस आणि मी पूर्ण झोपून डोळे बंद, मला लाईट नाही पाहिजे, घरामध्ये अंधार पाहिजे किंवा असं अं, उलट्या उ- म्हणजे भरपूर उलट्या वगैरे व्हायच्या वगैरे असं व्हायचं.
you don't find any
पण ह्या वेळेला मला तसं काही झालं नाहीये. चक्कर येते थोडीशी, पण तिथल्या तिथे म्हणजे हे होऊन जातं.
uh,
आता पण माझ्या डोक्यात थोडंसं हे आहे, म्हणून मी म्हटलं माझी पहिली मुलाखत घ्या तुम्ही, कारण मला नंतर मी हे झालं तर मला थोडं झोपावं लागेल म्हणून.
हं.
पण असं तसं मी एकदम पूर्ण बेडवरती झोपलेच नाही. आता पाच पाच दिवस मी उठत नाही बेडवरून.
no, but that time this migration was not
एवढा मला वर्टिगोचा त्रास होतो भरपूर.
अच्छा, मी एक
now the migration
हो.
आता या प्रश्नालाच अनुसरून मी असं विचारेल, मंदाकिनी ताई, व्हर्टिगोचा त्रास कसा तुम्हाला किती दिवसातून व्हायचा अगोदर?
there is a limit. You will not feel it, but you are still a nurse, but as the hospital is
हे वर्षातून एकदा व्हायचं मला, एकदा दोनदा व्हायचं.
बर, आता यानंतर व्हर्टिगोचा त्रास कदाचित तुमचा हा शेवटचा असेल, कारण आता दोनच दिवस चालला, बरोबर ना?
आता नाही. हो.
आणि खूप कमी आहे.
हो.
मे बी ते सगळे ब्लॉकेजेस रिमूव्ह झालेले आहेत, किंचित ते राहिलेले आहेत, ते आता आपण ग्रँडमास्टर नंतर दोन महिने रेग्युलर मेडिटेशन करणार आहे, त्यामध्ये ते सगळे ए टू झेड निघून जाणार
हो.
तुम्हारा मिस्टर मेकर
आहे.
हो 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 बरोबर.
ढूंढो भाई, सब कुछ सही चल रहा है ठीक से अभी अभी सही?
तुम्ही पुढच्या दोन महिन्यानंतर असंच म्हणा किंवा आता असंच म्हणा की मला व्हर्टिगोचा त्रास होता,
हो.
हाँ, एक बार चेक करके आज आज
मला मणक्याचा त्रास होता, भूतकाळ आहे तो,
हम्म.
सही चल रहा है, कुछ प्रॉब्लम तो नहीं है?
काय. आणि यानंतर तुमची पडझड पण होणार नाही, कारण बेस पक्का झाला आहे, आपलं मूलाधार पक्क झाला आहे, बरोबर?
यस.
बरोबर.
विद्यार्थी आली का? टाईट बसा.
Okay, no problem, no problem.
हा. <laughs> हम्म.
Okay, that is twelve percent.
सुंदर, खूप सुंदर.
Okay, okay.
आनंदी आनंद सर्वेकडे. Thank you Mandakini.
Anand आहे.
जर तुम्हाला मध्ये एखादा अनुभव आला तर तुम्ही Meena ता- तिडके यांच्या शेअरिंगच्या मध्ये येऊन सांगायचं, काही टेन्शन घेऊ नका.
You while you are doing.
ओके, आता आपण थांबूया. आत्मा सगळ्यांना आनंदी आनंद सर्वीकडे.
ओके ओके. आत्मा नमस्ते.
खूप धन्यवाद सगळ्यांचे. माझ्या सगळ्या ब्युटी क्वीन, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा.